नवनियुक्त प्रदेशाध्यक्षपदी आता हर्षवर्धन जे आहे सपकाळ यांनी आज पदभार खरं तर स्वीकारणार आहे. मात्र यापूर्वी विदर्भात जे काँग्रेसचा मोठा चेहरा असलेले Ashish Deshmukh आज भाजपमध्ये आहे. कशा पद्धतीने ते काँग्रेसच्या या चेहऱ्याकडे पाहतात, काय सांगा?
बघा, मी काँग्रेस सोडून BJPमध्ये प्रवेश करत असताना जाहीररित्या म्हणालो होतो की सावनेरातली दादागिरी संपवील, काटोलातली काकागिरी संपवील आणि विदर्भातली किंवा काँग्रेसमधली नानागिरी त्या निमित्ताने संपवील. आज नवीन काँग्रेसला प्रदेशाध्यक्ष मिळत आहेत, पदग्रहण त्यांचा होत आहे आणि नानागिरी ही खऱ्या अर्थाने संपुष्टात आता महाराष्ट्रामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जी दयनीय परिस्थिती त्यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसची झाली आहे त्याबद्दल मी जास्ती बोलावं हे उचित नाही, पण एका काळी महाराष्ट्रामध्ये सर्वात चांगला मोठा पक्ष हा काँग्रेस पक्ष होता आणि यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय डबघाईला आलेला आपण पक्ष आज पाहतो आहे.
तुमचा असा आरोप आहे की नाना पटोलेमुळेच आज ही परिस्थिती पक्षाला महाराष्ट्रात आली.
नाही, जी परिस्थिती आज आहे, जेवढे आमदार आज काँग्रेसचे निवडून आले आहे, हे मागच्या 70-80 वर्षामध्ये एवढी कमी संख्या कधीही काँग्रेसने किंवा महाराष्ट्राने पाहिली नाही. आणि ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेस तिसऱ्या चौथ्या नंबरचा पक्ष झाला आहे तिथे परत एकदा तो पुनर्जीवित झालेला कधीही आपण पाहिला नाही. आणि म्हणून नवीन प्रदेशाध्यक्ष आहे, तरुण आहे, होतकरू आहे, आमचे चांगले संबंध त्यांच्याशी आहे, ते जरी प्रामाणिक प्रयत्न करतील पण पराजित अवस्थेमध्ये असलेले काँग्रेसचे नेते आणि कार्यकर्ते हे परत काँग्रेसला उभारी देऊ शकतील अशी मुळी शक्यता नाही आहे. आणि ह्या सर्व परिस्थितीसाठी कोण कारणीभूत आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे.
त्यांचा असा दावा आहे की पुढील 5 वर्षातला मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असेल, अशा पद्धतीनं काम आम्ही करू असं.
नाही, लिहून ठेवा, 2039 पर्यंत किमान 15 वर्ष आता भाजपा, भाजपा आणि भाजपाचीच सरकार महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आणि ती महाराष्ट्राच्या हिताची आहे, जनतेच्या हिताची आहे. सर्वदूर विकासाला नवीन गती देण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भाजपा सरकार महाराष्ट्रामध्ये करत आहे, केंद्रामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात करत आहे आणि लोक आता भाजपाशिवाय दुसरीकडे कुठं जातील अशी नक्कीच परिस्थिती नाही आहे.
काँग्रेसचं ज्या पद्धतीनं आता हे अधपतन होत आहे किंवा ज्या परिस्थिती सध्या काँग्रेस आहे त्याला उभारी देण्याचं काम आम्ही करू अशा पद्धतीचा दावा जो आहे हर्षवर्धन जे आहे सपकाळ करतात. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीत काँग्रेस ज्या पदा आता पोहोचली आहे तिथून बाहेर निघेल का असं वाटतंय का? काय भाजपचं सरकार पुढे जे आहे
नाही, हर्षवर्धन सपकाळांना माझ्या शुभेच्छा आहेत, पण ज्या परिस्थितीमध्ये काँग्रेस आता आली आहे तिथून काही उभारी घेईल अशी मुळात कुठेही शक्यता नाही. मुळात जनतेलाच काँग्रेसवर आता विश्वास राहिला नाही आहे. महाराष्ट्रातली जनता, विशेष करून विदर्भातली जनता ही भाजपासोबत अतिशय जुळलेली आहे, नाळ तिची घट्ट झाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस परत पुनर्जीवित होईल अशी नक्की शक्यता नाही.
विदर्भातूनच खरं तर हे प्रदेशाध्यक्षपद देण्यात आलं.
नाही, बाकीच्या राज्यामध्ये काँग्रेस उरलीच नाही आहे ना, आणि म्हणून कोणी चंद्रपूरच्या नेत्याला गटनेता बनवायचं, विदर्भातल्याच बुलढाण्यातल्या सपकाळांना प्रदेशाध्यक्ष बनवायचं, महिला काँग्रेसचं अध्यक्ष देखील यवतमाळमध्ये आहे, युथ काँग्रेसचं अध्यक्षपद देखील नागपूर शहरामध्ये आहे. ह्या 7-8 जिल्ह्याच्या पलीकडे काँग्रेस उरलीच नसल्यामुळे तिथून त्यांना लोक देखील नेतृत्व करण्यासाठी मिळणार नाही आहेत.
नक्कीच हे होते भाजपचे नेते Ashish Deshmukh. त्यांनी सांगितलं काँग्रेस विदर्भाच्या बाहेर आता उरलेली नाही, त्यामुळे लोक मिळत नसल्यामुळेच ते अशा पद्धतीने विदर्भातून नियुक्त्या करत असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला आहे.